गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जवळपास महिना झाला मी सिनेमॅटोग्राफी शिकण्यासाठी पुण्यामध्ये आलो होतो आणि म्हणजे बऱ्याच टायमाची माझी इच्छा होती की सिनेमॅटोग्राफी शिकावी. तर मी इथे म्हणजे भरपूर काय काय अनुभवलं ते मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. म्हणजे माझी डेली रुटीन, मी ते काय काय शिकलो, परत एक आपण ऑफर पण या व्लॉगमध्ये सांगणार आहोत. तर व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, मी सर्व काही या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. कारण की आतापर्यंत जे ब्लॉग येत होते चार पाच, ते मी प्री रेकॉर्ड करून ठेवलेले होते. प्री रेकॉर्ड म्हणजे मी ऑलरेडी रेकॉर्ड करून ठेवले होते, कारण की बरं इकडं कसं आहे, कारण की नऊ ते नऊ क्लास होता, तर शूट करायला काय जमेल, परत एडिटिंगचं काय जमेल काय माहिती नव्हतं, म्हणून मी ऑलरेडी रेकॉर्ड करून ठेवलेले आणि तेच असं हप्त्यात एक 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 आता टाकत होतो. पण आता मी आलेलो आहे घरी, तर बरं आता हा ब्लॉग मी टाकतोय. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगतो माझा रुटीन काय होता आणि म्हणजे कसं मी या सिनेमॅटोग्राफी फील्ड चूज केली. तर दहावीनंतर आहे ना, सर्वांना म्हणजे मोस्टली प्रश्न पडलेलाच असतो का काय करायचं, सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं. तसं मी पण कन्फ्यूज होतो, पण नंतर विचार केला विचार केला सायन्स घेतला. पण लेक्चर्स आमचे ऑनलाईन झालते आणि ऑफलाईन एक्झाम घेत गेली, तर जरा अभ्यासावरून ते मन थोडंसं बाजूला राहिलेलं. तर केलं कसं तरी पासआउट झालो, ट्वेल्थ झाला. त्यानंतर मग परत तुम्हाला करायचं होतं हॉटेल मॅनेजमेंट. मग काही कारणास्तव करून नाही दिलं, झाले आता बरंच त्यामागे कारणंसुद्धा आहेत, तर करून नाही दिलं. तर मग नंतर मी विचार केला काय करायचं काय करायचं, तर मला समजलं दोन वर्षाचा डिप्लोमाचा कोर्स असतो फार्मसीचा, तर तो केला, चांगल्या रीतीने केला आणि चांगल्या याने पास पण झालो होतो. तर डिप्लोमा करून तर काय होणार नाही बरं, तर डिप्लोमाच्या नंतर बरं डिग्री करायला पाहिजे, त्यात मास्टर्स भरपूर काय काय आलं. पण बरं एक वर्ष गॅप घेतो आणि ते एक वर्षाच्या गॅपमध्ये एवढं काय बदलून गेलं, माझा इंटरेस्ट वगैरे पूर्ण असं म्हणजे अभ्यासावरून एकदम पूर्ण चेंजच होऊन गेला. तर एक वर्षात मी असं केलं, एका एक दोन ठिकाणी जॉब सुद्धा केले. तर जॉब केले एका नंतर त्यात पण एकच महिना केला मी जॉब. आणि नंतर एका ठिकाणी मी इंटरव्ह्यूला गेलो होतो माझ्या मामासोबत, तर तिथं असं इंटरव्ह्यू बाहेर असं बसलो होतो मी. तर बरं काय करायचं नक्की यात आपण करू का पुढपर्यंत, कितपर्यंत आपण हे जॉब करत राहू, असं डोक्यात विचार आला. आणि तेवढ्यात असं ज- जरा ट्रेंडच आला होता रील्सचा. तर एका मित्रा असं डोक्यात मला आयडिया आले का आपण रील्सचं करायचं का, आपल्याला जमतंय. कारण की जिथं मी गेलतो इंटरव्ह्यूला तिथे त्यांना एक व्हिडिओग्राफर पाहिजे होता खास व्हिडिओ बनवण्यासाठी. तर माझ्या डोक्यात आलं आपणच जर व्हिडिओग्राफी स्टार्ट केली एक छोट्या लेवल, आता रील्सला तुम्ही बघितलं असेल मागच्या सीझनमध्ये एकदम छोट्या छोट्या ॲज अ रील्स बघायला तुम्हाला बघ भेटत होते. तर मग माझ्या पण डोक्यात विचार आला का बरं आपण रील्स चालू करूया का. तर त्याच असं सीटवर बसलो, मला अजून पण ती सीट आठवते. मी इंटरव्ह्यूला बसलेलो बाहेरच, इंटरव्ह्यूला माझा नंबर आला नव्हता, बाहेरच बसलो होतो मी. तर त्यांनी मला बोल बोलवायच्या आधीच माझं मन पूर्ण हे झालं का काय काय कसं करायचं, डोक्यात असं प्लॅन ते चालूच होता का असं करायचं. स्टार्ट गाड्यांच्या व्हिडिओपासून केलं होतं आम्ही. नंतर मी तसं मित्राला फोन केला, कारण की त्याच्याकडे एडिटिंगच्या स्किल जरा चांगल्या होत्या. तर त्यांनी मी बरं शूट करत जाईन, तू एडिट कर. तर असाच आमचा रील्सचा प्रवास चालू झाला. नंतर आम्ही जेवढे पण शोरूम होते कार्ड वगैरे छापले आणि जेवढे पण शोरूम होते त्यांच्याशी कोलॅब केला. तर आमचं असं वेडिंग वगैरेमध्ये काय करायचं प्लॅनच नव्हता. त्याला मी आधी पण बोललेलो की आपण यात पडायचं ना, आपण गाड्यांचं जर प्रोफेशनल वगैरे रील बनवत जाऊ. पण अचानक ट्रेंडच चेंज झाला, लग्नाच्या रील्स वगैरे एवढ्या दिसायला लागला आणि त्यात त्याच टायमिंगमध्ये कंप्लीट आम्ही त्यात एंटर केलं. तर त्या टायमिंगला असं झालं का आम्ही दोघं जण होतो आधी, तर ऑर्डर्स पण आम्ही डिस्ट्रीब्यूट केल्या, कारण की ऑर्डर भरपूर होत्या त्या टायमिंगला. आणि जिथे ऑर्डरला जायचो तर एक ठिकाणी असं झालं होतं का रील्स फोनमध्ये ज्यांना बनवतोय पाहिजे तशी अशी हे भेटत नव्हती त्यांना, म्हणजे कॅमेरावाले जरासं हे. तर मला वाटलं एवढा का बरं हे भाव खातात. आणि फोटोग्राफीबद्दल सांगायचं झालं तर आधीपासून भरपूर इंटरेस्ट होता मला. आधीपासून म्हणजे स्वतःचे फोटो काढायला, परत एडिट करायला ते खूप आवडायचा. पण नंतर बरं विचार केला एवढा का भाव खातात, तर मग सिनेमॅटोग्राफी करावी का बरं, चांगले जे करायचं बरं प्रोफेशनल लेवलला करू. तो प्रोफेशनल लेवल करायचं करायचं बरं याचा कोर्स करू आपण सिनेमॅटोग्राफीचा. सिनेमॅटोग्राफीचा कोर्स करायचा विचार केला ना, अशीच मला ॲड आली. तर अल्गोरिदम तर माहितीच इंस्टाग्रामची तुम्हाला, तर अशीच ॲड आली मला पुण्यामधली आणि मी डायरेक्ट त्यांची प्रोफाईल वगैरे काय ना चेक करता डायरेक्ट इथं आलो. लेन्स फिल्म प्रोडक्शन आणि सालियम फिल्म्स आता सांगतोय मी नाव. तर तिथे आलो, त्यांचे म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे केलं पूर्ण. तर हे झालं पार्ट. आणि नंतर सीझन, परत बॅक टू पॉईंट येतो. तर सीझन वगैरे संपला. खूप म्हणजे मी इमॅजिन पण नव्हतं केलं का असा सीझन जाईल, तर खूप चांगला असा सीझन गेला. आणि नंतर मग जूनमध्ये लग्नाचा जो सीझन होता तो संपला. तर नंतर बरं आता हाच टाइम आहे, एक महिन्याचा कोर्स आहे बरं आपण करून टाकूया. तर असंच त्यांना विचारलं बॅच कधी खाली आहे, सरांनी सांगितलं जुलैची बॅच खाली आहे. तर मी फिरून वगैरे घेतला मस्त, <laughs> जे की तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि फिरून डायरेक्ट मग एक तारखेपासून इकडे जॉईन झालो मी. आणि इकडं आल्यापासून अशा गोष्टी मी अनुभवल्या का मी कधीच केल्या नव्हत्या त्या गोष्टी. तर सांगायचं झालं तर सकाळी लवकर उठायचं, म्हणजे मध्ये तर एवढा शेड्यूल बिघडून गेला होता, कारण की रात्रभर आपलं दिवसभर शूट करायचो मी, रील्स वगैरे काय असेल ऑर्डर्स वगैरे ते, आणि रात्री मी एडिट करायचो. तर तो एकदम झोपेचा शेड्यूलच माझा चेंज होऊन गेलता. आणि झोप पण टायमावर नाही, उठणं पण टायमावर नाही. ते इकडे येऊन एकदम अचानक हेच झालं का कसं लवकर उठायचं बरं हे ना ते. तर पहिल्या दिवशी उठलो, जास्त पण लवकर नाही उठलो, आठ साडेआठला उठलो होतो. तर म्हणजे आता मी रुटीन सांगतो तुम्हाला माझ्या इथला, मी खरं सांगतोय कधी नव्हतं एवढं केलं गोष्टी लाईफमध्ये. स्वतःचं म्हणजे कधीच कपडे स्वतःचे इस्त्री पण नसेल केले ना काय नाही, सर्वांनी मम्मीनेच कामं केलेली आहेत. तर दिवसाची स्टार्टिंग अशी झाली का सकाळी लवकर उठलो, आथरून वगैरे उचलला. आथरून तर मी कधीच अजूनपर्यंत उचलला नव्हता, इथे येऊन सर्व उचललंय ते, उचलून घडी घालून ठेवली. नंतर आंघोळी वगैरे, नंतर कपडे बिपडे धुणे, तर ते झालं. मग तयारी करून नऊ ते नऊ क्लास असतात, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं बारा तास. त्यामुळे इकडे मला व्लॉग बनवणं पॉसिबलच नाही झालं. त्यामुळे म्हणून मी आधीच ते डोक्यात ठेवलेलं का बरं इकडे आपल्याला काय एडिटिंगला पण टाइम नाही भेटणार, तर ऑलरेडी रेकॉर्ड करून ठेवलेले, तेच ब्लॉग मी पोस्ट केले. परत पॉईंटवर येतो मी. तर असं झालं. नंतर क्लास असायचं, तर इथं बेसिक पण माहिती नव्हतं मला कॅमेऱ्याबद्दल. खरं सांगायचं तर काय असतो I S O, काय एक्सपोजर असतो, काय अपर्चर वगैरे, केल्विन, व्हाईट बॅलन्स, काहीच माहिती नव्हतं. पण इथं असंच मस्तीत मस्तीत एवढं काही शिकून गेलो, कधीच समजलंच नाही मला. तर इथं आलो, लेक्चर पहिले इंट्रोडक्शन झाला, सर्व नवीन अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं मुलं होती. आमची जवळपास तेवीस ते पंचवीस जणांची बॅच होती. आधी स्टार्ट स्टार्टला तुम्हाला माहिती आहे, नवीन सर्व बोलणं पण एकदम नॉर्मल आपलं, तर नवीन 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 तर तसं झालं. आणि तिथं आलो, इंट्रोडक्शन चालू झालं. एक लेक्चर होता आमचा सिनेमॅटोग्राफीचा, तर सरांनी एवढं इझिली करून शिकवलं. पार्ट पण असं तोंडपाठ व्हायचं, कारण की कुठला पण आता मुलं एवढ्या बॅचमध्ये कोणत्याही मुलाला जर विचारलं रात्री जरी उठून का हे काय, तर एव लगेच सांगतील ते, कारण की एवढं चांगल्या रीतीने पा सर्वांचे पाठ झालं होतं ते. आणि एक व्हिडिओ एडिटिंगचं लेक्चर होतं. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग म्हणजे आपल्या प्रीमियर प्रोमध्ये जे की बाबा बेसिक प्री वेडिंग वेडिंग त्यावर जे एडिट करतात ते त्यावर म्हणजे ते एकदम इझी करून शिकवलं. त्यात म्हणजे महिनाभरात आम्हाला आधी वाटलेलं का होईल का नाही, पण महिनाभरात त्यांनी एवढं इझिली करून शिकवलं का वाटलं नाही एवढं लवकर शिकून जाऊ म्हणून. आणि त्यानंतर फोटोशॉपचं लेक्चर असायचं आमचं, जे आपण फोटो एडिटिंग करतो पी सीवर. तर फोटोशॉपचे जे सरांच्याबद्दल खास बात गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर ते होते आमच्या पूर्ण बॅचमध्ये सर्वात छोटे, आणि ते आम्हाला सर होते इथं. त्यांची एज एकोणीस वर्षाचे होते ते. तर त्यांना म्हणजे एक्सपिरियन्स पाच वर्ष होतं, खूप नॉलेज होतं खरंच. ते सर म्हणजे नेक्स्ट लेवल होते. त्यांना ए टू झेड फोटोशॉपबद्दल माहिती होतं आणि त्यांनी एकदम म्हणजे सोप्या रीतीने शिकवलं आम्हाला. आणि एक होतं फोटोग्राफीचं लेक्चर आणि ड्रोनचा पण लेक्चर होता, तो आमचा एंड एंडला झाला होता. पण फोटोग्राफीमध्ये आता जसं मी तुम्हाला सांगितलं, मला काहीच माहिती नव्हतं, अपर्चर माहिती नव्हता, परत आयुसो माहिती नव्हता ना, काहीच नव्हतं माहिती. तर सरांनी ते एकदम सिम्पल शिकवलं कसं आपण हे करा मॅनेज करायचं सर्व, फ्लॅश मारून कसे फोटो काढायचे हे ते सर्व शिकवलं. आणि नंतर मेन गोष्ट, आता मी तुम्हाला काय काय म्हणजे ऍक्टिव्हिटीज ऍक्टिव्हिटीज बोलू शकता आणि काय काय मी हँडलिंग करायला शिकलो इथं ते मी तुम्हाला नीट सांगतो. ग्राउंडवर नेल्यावर तिथं गिम्बल प्रॅक्टिस, आधी रील्सच्या टायमिंगला मी गिम्बल यूज केला होता, पण मोबाईलचा गिम्बल आणि कॅमेराचा गिम्बल भरपूर फरक आहे, ते इथंच आल्यावर समजलं मला. आणि तो जरा हेवी पण होता, नवीन नवीन त्याच्या सेटिंगच काही समजत नव्हतं, त्याला असा केला तर तो वरती जायचा, तो खाली जायचा, तर काही नीट हँडल पण होत नव्हतं. पण नंतर नंतर जसं प्रॅक्टिस करत गेलो जास्त पण, आणि सरांनी असं शिकवलं जेवढे पण हार्ड गिम्बलचे शॉट आहेत ना ते आमच्याकडून आधी करून घेतलं. आणि नंतर मग तिथं आपण मेन जिथं ऑन फील्डला जातो तिथं काही एवढे शॉर्ट काय आपल्याला यूज होत नाही. मोस्टली आपला एक पॅन होतो यूज, पुश इन आणि झूम आउट वगैरे हे सर्व शॉर्ट यूज होतं. सर सरांनी आमच्याकडून थ्री सिक्स्टी जे काही कठीण शॉट मारला जातो गिम्बलचा, प्रॉपर जमत नाही, फ्रेम चुकते कधी कधी, आणि त्यात आपण नवीन, तर अशा बऱ्याच गोष्टी झाल्या त्या. पण आता मी ज्या त्या पोझिशनला तर चांगल्या रीतीने गिम्बल मी हँडल करू शकतो एवढा तरी कॉन्फिडन्स आता आहे माझ्यात. आणि अं, परत आपण लेन्सेस बघतो, कॅमेरा बघतो, तर सोनीचे जे ऑथराईज आहेत कंपनीचे, त्यांनी अं, आम्हाला लेन्सेस एवढ्या महाग का असतात, ॲक्च्युअल त्या असतं काय, कॅमेऱ्यामध्ये काय असतं, फरक काय, कम्पॅरिझन सांगितलं. आणि त्यांनी परत आम्हाला ते त्यांचे सर्व लेन्सेस दाखवून अ, जवळपास ते त्या दिवशी पंधरा ते सो- वीस लाखाचं सामान घेऊन आले होते इकडे. तर पंधरा ते वीस लाखाचं सामान नंतर म्हणजे त्यात होते लेन्स, कॅमेरेस वगैरे सर्व होते. त्यांनी नंतर आम्हाला ऑन फील्ड नेलं, तर तिथे दाखवलं का ही लेन्सचा काय फायदा, ही कशी यूज करायची, ते सर्व त्यांनी इन्फॉर्मेशन मला पर्सनली पण सांगितली होती तिथे. तर अ, असं सर्व झालं होतं. आणि नंतर पत्रिकेचं वगैरे शूट, जसं थोडंसं दिवस झाले आम्हाला, थोडे दिवस, तर अ, पत्रिकेचं शूट वगैरे करून घेतलं आमच्याकडून. म्हणजे आपलं बेसिक आता कॅमेरा ॲटलिस्ट तुम्हाला हँडल करता येते का नाही ते स्वतःचं स्वतः करा. तर पत्रिकेचं शूट केलं आम्ही, ते स्वतः नंतर व्हिडिओ एडिट पण केले. आणि ते जसं की मी तुम्हाला प्रीमियर प्रोबद्दल मागाशी सांगितलं, प्रीमियर प्रोचं म्हणजे सर्वांना मुलांना आधी व्हिडिओ एडिटिंग एवढी हे वाटायचं का काय आहे, पण नंतर मोस्ट ऑफ the मुलं प्रीमियर प्रोच्याच मागं लागलेली. जो आहे तो व्हिडिओ एडिटिंग करत उठत आणि म्हणजे क्लासला आलं की व्हिडिओ एडिट करत बसत, कारण की तो सर्वांचा इंटरेस्ट त्यात वाढ वाढलेला भरपूर. आणि असंच एक मित्राने मला व्हिडिओ पाठवल्या का आम्हाला एक एडिट करून देशील का म्हणून. तर मी आधी बोललो त्याला घरी येऊन देईन, पण इथं पण आम्हाला प्रॅक्टिसला एक रॉ डा डाटा भेटायचा, जो की इथं क्लासमधल्या आधीचे स्टुडंट किंवा सर त्यांनी शूट केलेला होता. तर त्याच्यावर एडिट करण्यापेक्षा बरं आपण स्वतः करूया का. मग त्याला मी तसं फोन केला, बरं पाठव तुझे ते सर्व आहेत ते. तर मी त्याच्याकडून प डाटा सर्व मागून घेतला आणि मग एडिट केली. ती एडिट खरंच मस्त झाली, मला तरी असं वाटतं पर्सनली, कारण की फर्स्ट टाइम मी प्रीमियर प्रोवर एडिट केलं ते पी सीवर, आणि ते मला वाटलं ना तर एवढा भारी करेन म्हणून, पण झालं. तर असं त्यांचं म्हणणं आहे का मी माझं तारीफ नाही सांगत, ते बोललेलं का मस्त केलं आहे. तर सरांना पण दाखवलं मी, सर पण बोलले खूप मस्त केलं आहे आणि आणखी पुढे काही इम्प्रूव्हमेंट कर तू, थोडे थोड्या मोठ्या काही गोष्टी होत्या ते त्यांनी सांगितल्या. तर ओव्हरऑल असं मस्त होतं. आणि मेन गोष्ट सांगायची झाली तर घरच्या जेवणाची जी किंमत आहे ना, किंमत ती इथं आल्यावर मला समजली. कारण असं मी जेवणाला नाव नाही ठेवत कुठल्या मेसच्या, पण हां घरचं जेवण तर शेवटी घरचं जेवण. आता मेसला म्हणजे बाहेरच पहिलं फर्स्ट टाईम राहिलेलो, तर मेसचं जेवण पण आता एकदम फर्स्ट टाईमच होतं माझ्यासाठी. आणि मग जेवणाला गेलो तिथे, तर असंच तिथं साईन वगैरे करायची, मग ते आपल्याला टोकन देणार, ते घेऊन बसायचा आणि <laughs> मग खायचं ते सर्व. आणि कसं घरचं जेवण आपल्याला सवयच लागली, एक तर हॉटेलचं नंतर घरचं मेसचं वगैरे कधीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे जरासं ते जाणवलं. आता मग नाव न ठेवणं चांगलंच होतं. ते जवळपास त्यांनी महिनाभर आम्हाला जेवण दिलं आणि त्यांचं जेवण वगैरे झालं का परत लेक्चर्स. आता कसं होतं लेक्चर्स नऊ ते नऊ बोलावं तर साडेबारा, नऊ ते साडेबारा एक लेक्चर असं किंवा बारापर्यंत, तेवढं जेवणाला ब्रेक, मग परत दोन ते अडीचला लेक्चर असं, आणि मधल्या टायमिंगला फक्त आणि फक्त प्रॅक्टिस करायचो.
कारण की रूमवर पण जाऊ नाही शकत. रूम इथून एक जायला अर्धा तास चालत, इथे गाडी पण आली, परत यायला अर्धा तास, तर कसं करणार बरं एवढं सगळं. पण ते सरांनी पण <laughs> डोकं लावूनच सर्व हे केलं होतं का मुलांना म्हणजे पी सी तीस दिवस इथं येत आहे तर फक्त पी सी आणि तुमच्या जे एडिटिंगचं काय काम असेल, परत कॅमेरा रिलेटेड काय असेल, त्यातच पोरं गुंतून राहिलं पाहिजे. या हेतून सरांनी जरा डिस्टन्स पण थोडंसं मागं पुढेच ठेवलेलं, जेणेकरून जाऊन ना तर मुलं झोपतील असं. परत पॉईंटवर येतं. नंतर ते जेवण वगैरे झालं का दोन अडीचला लेक्चर असायचं व्हिडिओग्राफीचा. व्हिडिओग्राफी झाली का मग थोडंसं असं प्रॅक्टिस वगैरे करत बसायचो. प्रॅक्टिस झाली का परत मग नंतर एक दिवशी आता पाऊस वगैरे थांबायची वाट बघितली. बरेच दिवस पाऊस पण काही थांबत नव्हता. तर पाऊस थांबला तसं सर्वांना वन बाय वन ड्रोनसाठी बाहेर नेलं. तर पोरं तर एकदम खुशच झाली जसं ड्रोन ड्रोनसाठी बाहेर नेलं, कारण की इथला मेन आकर्षण होता ड्रोन. आणि तो म्हणजे सरांनी आम्हाला लेट दिला, कारण की आधी सर्व ड्रोन ड्रोन करत होते, पण बेसिक बेसिक सांगितलं आम्हाला आणि तो ॲट the end सर्वांना ड्रोन शिकवला. बऱ्यापैकी सर्वांना हँडलिंग जमली त्या ड्रोनची. वाटलं नव्हतं काय एवढी म्हणजे शिकतील लगेच, पण इझिली. आधी वाटायचं बरोबर ड्रोन काय उडतंय बाबा, कशी उडत असतील असताना तसं, पण नंतर जमलं बऱ्यापैकी, खूप चांगल्या रीतीने जमलं. आणि आमचं जे शूट वगैरे व्हायचं ना त्यात असेच रोल नंबर वाईज व्हायचं. एक आता मा मी समजा कॅमेरा फोटो काढतोय तर समोर माझा पार्टनर मॉडेल असेल, आणि जर कधी त्याला फोटो काढायचा असेल तर मी समोर मॉडेल म्हणून असेल. तर रिफ्लेक्टर वगैरे कसे यूज करतात, आता तुम्ही बघितलं असतील मॉडेलिंग शूटला वगैरे रिफ्लेक्टर कसे यूज करतात, ती शॅडो वगैरे येते. आता इथून समजा सूर्यकिरण असेल, तिकडचं कधी कधी जास्त एक्सपोज होतो, इकडं शॅडो पडते, ते सगळं कसं कव्हर करायचं हे सगळं आम्हाला फोटोग्राफीच्या लेक्चरमध्ये समजलं. आणि त्यानंतर आम्हाला बाहेर नेलं होतं मॉडेलिंग शूटसाठी, जे की आमच्या एक ॲक्टिव्हिटीजमधला पार्ट होता मॉडेलिंग शूट, प्री वेडिंग. कारण की आता बाहेर जाऊन आपल्याला स्टार्ट ह्याचपासून करायचं आहे, त्यामुळे सरांनी असे लोकेशन आम्हाला नेलं होतं, एकदम खराबच्या खराब लोकेशनमध्ये नेलं होतं, जेणेकरून तुम्हाला पुढं जाऊन चांगली लोकेशन भेटली तर तुम्ही एकदम तिथं चांगला रिझल्ट काढू शकता. खराब लोकेशनवर तुम्ही चांगला रिझल्ट काढताय तर चांगल्या लोकेशनवर आणखी चांगला काहीतरी बेटर करू शकतो. या हेतून आम्हाला नेलं होतं. तिथे एक पेड ॲक्टर्स नाही बोलू शकत, साईड ॲक्टर्स होते I think ती, तर त्यांचे फोटोशूट काढले, त्यांना काही मोमेंट सांगितलं व्हिडिओच्या. तर सर्व फोटो म्हणजे ते आता पाण्याचं वगैरे इथं होतं, तिथं कसं फोटो काढायचं, तिथं कशी लाईट ठेवायची, हे सर्व तिथं शिकवलं आणि बऱ्यापैकी जमलं. नाही असं ना, बऱ्यापैकी चांगले चांगले फोटो काढायला भेटले आम्हाला. तर म्हणजे फोटो जर माझ्याकडे भेटले आता तर मी तुम्हाला साईडला इथे दाखवीनच, तर कसे फोटो आले ते तुम्ही सांगत नंतर. आणि नंतर आम्हाला नेलं प्री वेडिंगला, जे की लास्ट होतं फेअरवेलच्या आधी प्री वेडिंगला नेलं आम्हाला.
तर तिथे एक असं प्रॉपर वाडा टाईप होता, आपण जे ट्रॅडिशनल लोकेशनवर शूट करतो तशा टाईपचा वाडा होता. आणि त्या वाड्यात म्हणजे आधी असं डिस्ट्रीब्यूट केलं, दोन ग्रुप पाडले, नंतर अर्ध्यांना कॅमेरा हँडलिंग दिली फोटो काढायला आणि अर्ध्याला गिम्बल व्हिडिओसाठी दिला होता. तर आपला नंतर टाईम आला तर तिथले I think footage नाही आहेत माझ्याकडं, असले तर टाकीन मी. आणि तिथल्या फुटेज म्हणजे तिथं प्रॉपर एक कपल होता, तर त्यांचं शूट करायचं होतं. परफेक्ट प्री वेडिंग कसं असतं त्या टाईपमध्ये शूट करायचं होतं. आणि तिथे एक्स्ट्रा दोन आणखी मॉडेल आले होत्या नागपंचमीचं शूट करायला, तर त्यांचे मी खूप चांगल्या रीतीने फोटो काढले होते. म्हणजे ते फोटो बघून मलाच खरंच खूप मस्त वाटला का बरं हां, इथून बाहेर पडल्यावर काहीतरी ॲटलिस्ट करू शकतो चांगलं. आणि कॅमेरा घ्यायचा विचार केलाय मी आता सध्या, हा व्लॉग येईपर्यंत कॅमेरा घ्यायचा ट्राय करीन करणारच आहे मी. कॅमेरा आणि लेन्स ॲटलिस्ट स्टार्ट छोट्या छोट्या गोष्टीपासून केला पाहिजे, एकसाथ घेणं काय एवढं पॉसिबल नाही आहे आणि घेणं वर्थ पण नाही, कारण की एकदा सर्व घेणं, आपण एकतर फोटो फोटोग्राफी करू शकतो, व्हिडिओग्राफी करू शकतो, फोटो एडिटिंग, हे सर्व एकसाथ पॉसिबल नाही. सो आधी कॅमेरा घेतो जे इथून शिकून चाललो आता, आणि बाकी काय असेल छोटं मोठं स्टार्टला ते आपण कसं तरी मॅनेज करून एक चांगला आउटपुट देण्याचा कस्टमर्सला ट्राय करू. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे आम्हाला पुण्यातल्या सर्वात मोठ्या स्टुडिओला नेलं होतं, एन डी नाईन स्टुडिओ. तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल, जिथं फिल्म्स आहेत ना सर्व एडिट होतात आणि प्रॉपर साऊंड इफेक्ट वगैरे कसे काय असतात तिथं आम्हाला सर्व दाखवलेलं. आणि तो सेटअपच जवळ जवळपास तीन करोड रुपयाचा होता. तीन करोड रुपयाचा सेटअप. आम्ही बाहेरून बिल्डिंग बघितली, पर एवढा मोठा सेटअप आतमध्ये असू शकतो म्हणजे सरांनी सांगितलं आम्हाला. आणि सर तिथे आधी जॉबला पण होते, त्यांनी आम्हाला प्रॉपर डिटेल्समध्ये सांगितलं तिथं का कसं काय असतं, ॲक्च्युअल सेटअप कसा पाहिजे. तो म्हणजे एकदम मोठ्या लेवलचा होता. आपण स्टार्ट तर pre wedding, wedding, modelling shoot यापासून करणार आहोत, पण एक स्वप्न दाखवलं त्यांनी का तुम्ही इथपर्यंत करू शकता आणि असं जर तुमचा ॲम्बियन्स वगैरे असेल तर नक्की तुम्ही पुढं काहीतरी एक मोठ्या लेवलला करू शकता. त्यांनी खूप म्हणजे चांगल्या रीतीने सांगितलं आम्हाला आणि सरांनी पण तिथं काही गोष्टी सांगितल्या, तर बरंच काय काय ते इथून शिकायला भेटलं. आणि मेन गोष्ट म्हणजे मी घरी आहे ना पाण्याची बॉटल सुद्धा भरली नसेल, खरं सांगता हे, पाण्याची बॉटल सुद्धा म्हणजे पाण्याचा ग्लास चुकून कधी घेतला तर, नाहीतर नुसता मम्मी हे दे, मम्मी ते दे. पण इथं आल्यावर इकडं पाणी वाटतं टँकरमध्ये यायचं, कारण की मोस्ट ऑफ the इथं त्या बिल्डिंगमध्ये आहेत ना बॅचलर्स राहत होते, तर ते पाण्याचं नल वगैरे चालू काहीतरी ठेवत असतील, म्हणून त्यांनी फिल्टर वगैरेचं काही ऑप्शन दिलं नव्हतं. पाणी सकाळी भरायची पोरच, मी तर कधी अजून सकाळी उठून भरला पण नाही पाणी, दुसरी पोरं होते सोबतची, ते पाणी भरायची. सकाळी सातला पाणी यायचा तर ते भरून टाकायची, पण रात्री पाणी पियायचा तर इकडं म्हणजे आपल्याकडं कसं फिल्टरचं पाणी आपण डायरेक्ट नळ आहेत घरात सर्व आपल्या मुंबई भागात, आणि इकडं म्हणजे या भागात बाकीचं कुठं माहिती नाही, पण या भागात तरी असं जागोजागी ना फिल्टरचे हे आहेत, असं कॉईन टाकायचा आणि पाणी येतो. तर दहा रुपयाला इथं वीस लिटर जवळपास पाणी होता आणि ते भरायचं, भरून आणायचा, मग दोन दोन दिवसाला तो भरायला लागायचा, तर तो खांद्यावर घेऊन आणायचा. एक ती मजा पण एक वेगळीच होती आणि मजा यायची. म्हणजे कसं आहे, क्लासला आलो ना तर काहीच नव्हतं वाटत, पण इथून क्लास संपून जसे नऊ ते नऊ क्लास होतो मगासून तुम्हाला मी सांगतोय, इथून जसं घरी गेलो ना जेवून जेवून जायला म्हणजे घरी म्हणजे रूमवर जेवून मेस, रात्रीची मेस होती ती थोडीशी लांब पण होती, तर तिथून जेवून जाता जाता दहा साडेदहा वाजायचे. आणि घरी आपण झोपताना एकदम असं फोन स्क्रोल करून करत झोपून जायचो, पण इथं आल्यावर डायरेक्ट जसं पडलो ना तसंच झोपून जायचो. आता इथून म्हणजे रूमवर गेलो का परत तेच आहे, कपडे धुवायचे आहेत, पाणी नसेल तर पाणी भरायचं असायचं, परत परत आथरून वगैरे काय असेल आवरायचं ते आवरून ठेवायचं. हे सर्व अशी छोटी छोटी कामं पण केली. आणि इथे मी सिनेमॅटोग्राफी आणि फोटोग्राफी शिकलो, पण त्यासोबतच ही छोटी मोठी कामं आणि छोटा मोठा जो एक्सपिरियन्स आला आहे का बाहेर गेल्यावर कसं राहायचं असतं, आपले जे पार्टनर्स असतं, रूममेट्स असतात, त्यांच्याशी कसं बोलायचं असतं, राहायचं असतं त्यांच्यासोबत, ते सर्व इथे येऊन मला फील करायला भेटला. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून आलती, रायगड, रत्नागिरी, परत सातारा, कोल्हापूर, तिकडून गडचिरोली, ते अमरावती वगैरे सर्व नागपूरपासूनची पोरं इथं आलती, तेवीस जण. आणि तर कसं काय नंतर सर्वांच्यात बॉन्ड चांगला होत गेला, तर थोडं रात्री गप्पा वगैरे मारणं ते वाढत गेलं, झोपायचं थोडासा टाईम वर खाली होत गेला. पण सकाळी सर्वांना लवकर उठायला लागायचं, अर्ध्यांची म्हणजे ठरलेलंच होतं तीच पोरं खा पाणी वगैरे भरायची, तर ते उठ उठायचं लवकर. ओव्हरऑल अशी खूप मजा पण आली आणि कधी शिकून गेलो हे सर्व समजलंच नाही तीस दिवसात या, कारण असंच यायचो आपल्या एक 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 टॉपिकवर लेक्चर्स व्हायचे. मला टेन्शन होतं बरं होईल का, पण झालं एक महिन्यात कसं ते आता ते सरांनीच करून घेतलं. खूप चांगल्या रीतीने शिकवलं सर्व, एकदम इझी करून सांगितलं, एवढ्या हार्ड हार्ड गोष्टी. आणि जो प्रीमियर प्रो जो मगाशी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगचा ॲप सांगितला तो त्यावर अजून पण मराठी फिल्म्स जे आहेत ते शूट होतात. म्हणजे तो ॲप तर काय साधा नसावा, त्याला एकदम इझी करून शिकवला. त्याच्यावर कसे तुम्ही फास्ट व्हिडिओ एडिट करू शकता, बेसिक की, शॉर्टकट कीज, जे काय सर्व सर्व सरांनी सांगितलं. तर इथून जेवढे स्टुडंट बाहेर पडणार आहेत ते चांगल्या रीतीने फोटोग्राफी करणारच आहेत, यात मात्र शंका नाही. आणि आणि आमचा फेअरवेल झाला होता त्या दिवशी सरांनी एक special A C hall book केला होता. आधीचे जेवढे बॅचचे फेअरवेल झाले ते याच क्लासरूममध्ये झाले होते, पण नंतरचे कास्ट आमच्या बॅचपासून त्यांनी एक specially A C hall book करून प्रॉपर असं सेलिब्रेशन काय असतं तिथं सर्वांचे एक पर्सनल रिव्ह्यूज जाणून घेतले सरांनी, कसं काय होतं शिकवणं. तर तो जो फेअरवेलचा दिवस आहे इथून पुढे तुम्ही कंटिन्यू बघा आणि तो एन्जॉयमेंट तुम्ही मिस तर करू नका. इथपर्यंत व्लॉग तुम्ही बघताय तर याच्या पुढचे फे फेअरवेलला जो आम्ही एन्जॉय केलाय तर तर नक्कीच बघा.
So next, Daksh is the winner and तो सेकंड विनर. तिसरा विनर कोण होता? हम्म, ठीक आहे, तुमचे तीन रँकिंग आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा.
दक्षला मी एक ॲडवाईस देऊ शकतो की जर आयुष्यात काही नाही झालं तर मुंबईला जाऊन आहे ना, तू काय नाव त्याचं, एकता कपूर यांच्या स्टुडिओला नक्की भेट दे, तुला नक्कीच काम मिळेल तिथं ॲक्टिंगचं. हे thank you.
नमस्कार, मी Daksh Phadke. मी रायगड पनवेलवरून आले आणि माझी सिनेमॅटोग्राफीची सुरुवात जर सांगायची झाली तर माझा डिप्लोमा झाला फार्मसीमध्ये. एक वर्षभर गॅप घेतो, काय करायचं समजत नव्हतं. डिग्री करायची होती मला पुढे, पण एक वर्ष गॅप घेतला. तर घरी काय बसतोय पप्पा असे मला बोलले, काहीतरी कर ॲटलिस्ट, एक वर्षभर फुकट नको घालू. तर एक ठिकाणी मी इंटरव्ह्यूला गेलो होतो, तिथं असं बाहेर सोफ्यावर बसलेलो. तर बरं काय करायचं यात, मी नक्की करेल का असं मला स्वतःलाच प्रश्न पडला. तर बरं काहीतरी केलं पाहिजे वेगळं, यात जॉब माझ्याकडून होणार नाही. तर बाहेर बसताना अशी माझ्या डोक्यात आयडिया आली की आपण रील बनवूया वगैरे. तर तसंच मी माझ्या मित्राला फोन लावला, त्याची मदत घेतली, कारण की त्याच्याकडे एडिटिंगच्या स्किल्स खूप चांगल्या होत्या. तर माझ्याकडे फोन होता, सो बोललो मी शूट करीन, तू एडिट कर. तर असा ओव्हरऑल प्रवास चालू झाला आणि नंतर आम्ही वेडिंग वगैरेची कामं घेतली. तर हा जो मागचा सीझन होता तो खूप चांगला गेला. तर अशीच विचार केला का आता बरं सीझन पण संपलाय, जून नंतर एक क्लास जॉईन करूया. तर तेवढ्यातच इंस्टाग्राम अल्गोरिदममध्ये सरांची ॲड आली आणि बरं करूया आपण जॉईन. फीज वगैरे होती पंचवीस हजार, तर बरं मुंबई साईडला बघायला गेलं तर साठ हजारात फक्त फोटोग्राफी वगैरे शिकवतात. तर बरं पंचवीस हजार जर ड्रोन वगैरे शिकायला भेटत असेल तर आपण जायलाच पाहिजे बरं. तर आलो मी फर्स्ट डे आलो, असं इकडे बघून वाटलं की शिकेल काय की तू एका महिन्यात. तर सरांनी ज्या दिवशी भेटले मला तर त्या दिवशी पण तुम्हाला इथून पुढचा महिना भरपूर मजा येणार आहे. आणि तो त्यांचा शब्द खरा ठरला. त्या मजेसोबतच त्यांनी भरपूर काही शिकवलं. वाटलं नव्हतं महिनाभरात एवढं शिकेन. आता फोटोग्राफीबद्दल सांगायचं झालं तर काहीच माहिती नव्हतं काय असं ॲपरेचर वगैरे, पण कृष्णा सरांनी एकदम परफेक्ट सांगितलं. प्रीमियर प्रो काय आहे ते अजय सरांनी शिकवलं, ते पण खूप मस्त शिकवलं, इझिली सांगितलं सर्व. आणि आता इथून आपण पुढे गेल्यावर नक्कीच सर्व इथली जी मुलं आहेत आपली एडिटिंगमध्ये तर नक्कीच काय ना काय करतील याचं सांगून देतो. कारण की स्टार्टिंगला सर्वांनी एडिटिंग हार्ड वाटत होती, पण नंतर एडिटिंगमध्ये सर्व एडिटिंगच करत बसत होते, तर एक आवड निर्माण झाली चांगली. आणि शुभम सरांबद्दल बोलायचं झालं तर खूप त्यांनी चांगल्या रीतीने शिकवलं. एवढं पाठ तर कधी झालं पण नसेल. त्यांनी एक असं कुणाला मुलाला रात्री जरी झोपेतून उठवलं, सांगितलं पाच हे पॉईंट सांग, तर इझिली सांगलं. एवढं त्यांनी चांगल्या रीतीने शिकवलं होतं. आणि अथर्व सर तर माझ्यासुद्धा खूप छोटे आहेत, तरी त्यांनी खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि त्यांनी त्यांच्या एक्सपिरियन्समधून खूप शिकण्यासारखे आहे. आणि त्यांनी खूप चांगल्या रीतीने शिकवलं. काही समजलं काही नाही समजलं, पण ज्या जेव्हा जेव्हा मी त्यांना विचारलं त्यांनी हमखास मला सांगितलं. तसंच कृष्ण सरांनी मी प्रश्न विचारलं, सर कुठला कॅमेरा घेऊ, ते पण त्यांनी खूप मस्त सांगितलं. तर चारही सरांचे मनापासून आभार आणि ऋषी सरांचा पण आभार मानेन, कारण की त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींना पण मला सपोर्ट केला चांगला. तर इथे पण माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
Certificate मी असं रिक्वेस्ट करेन सगळ्यांना की त्यांनी जमा करून द्या, माझी सही बाकी आहे, माझा ऑटोग्राफ बाकी आहे. ओके, नेक्स्ट आहे, <laughs> जाऊ दे, मारुती बिरादार.
तर तुमचा Daksh Phadke झालेला आहे प्रोफेशनल सिनेमॅटोग्राफर. जसं की तुम्ही फेअरवेलमध्ये बघितलं किती सर्वांनी एन्जॉय केले वगैरे ते. आणि आता तुम्ही जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं का सर्वांसाठी काही ना काहीतरी ऑफर असणार आहे आपल्या स्टार्टला, सिनेमॅटिक जो आपला करिअर चालू होणार इथून पुढं, त्याच्यासाठी सर्वांसाठी एक ऑफर आणलेली मी. म्हणजे जेव्हा इथं जॉईन केलं मी तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं का काहीतरी ऑफर आपण ठेवूया स्टार्ट स्टार्टला. तर ऑफर अशी असणार आहे का फर्स्ट पंधरा मॉडेल शूट आपण फ्रीमध्ये करून देणार, पण एक अट असणार आहे त्याला, त्यांचे फॉलोअर्स ज्या आय डीवर तुम्ही पोस्ट करणार आहे ते मिनिमम त्यांचे फॉलोअर्स दहा हजार पाहिजेत. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल यात तर मला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता आणि मी तुम्हाला डेट्स देईन, त्या दिवशी तुमचं शूट होईल. इथं माझी इंस्टाग्राम I D येत असेल तर इंस्टाग्राम I डीला फॉलो करा आणि सबस्क्राईब केलेलं पाहिजे आपल्या यूट्यूब अकाउंटला, आणि इंस्टाग्रामला फॉलो पण केलेलं पाहिजे. आणि मिनिमम फॉलोअर्स फक्त तुमचे असले पाहिजे दहा हजार ज्या आयडिया तुम्ही पोस्ट करणार आहेत. तर तुम्हाला त्यात मी फोटोज काढून देईन फ्रीमध्ये, हा, आणि रील्स पण काढून देईल एकदम फ्रीमध्ये, एक पण त्याच्यावर काय पैसे वगैरे असणार नाही. लोकेशन पण तुम्हीच ठरवायची, नाही तर तुम्ही माझ्यावर सोडलं तर मी पण तुम्हाला लोकेशन सजेस्ट करीन. मी स्वतः तिथे पर्सनल एक्सपिरियन्स म्हणजे पर्सनल खर्चाने येईन आणि तुमचं शूट करून देईल एकदम चांगल्या रीतीने. असं नका समजू नवीन आहे तर काय, मला जेवढं चांगल्या रीतीने करता येईल ना तेवढं मी माझं हंड्रेड पर्सेंट देण्याचा ट्राय करीन. आणि जर तुमचे म्हणजे नसतील या आर्टमध्ये तुम्ही बसत नसतील तर तुमच्या कोण फॅमिली असतील, फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि असं कोण असेल, आणि खास मेन तर सांगायचं झालं लेडीज लेडीजसाठी असणाऱ्या स्पेशली ऑफर जी आहे ती, तर फक्त पंधरा आपण स्टार्टचे घेणार आहोत. आणि आठ जसे की तुम्हाला सांगितले त्यांचे फॉलोअर्स मिनिमम पाहिजे दहा हजारच्या वरती. आणि एखादं शूट करू आपण, जो कोण असेल लकी, त्या त्यांचे फॉलोअर्स वगैरे काय नसतील तरी आपण त्यांचं फ्रीमध्ये शूट करून देऊ, अशीच ऑफर आहे. आणि इथून पुढे आता लवकरच कॅमेरा घेणार आहे मी, म्हणजे घेणार आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं ऑफर आहे. तर हा व्लॉग जेव्हा जेव्हा येईल तेव्हा आपण दोन तीन दिवसावर कॅमेरा घेतलेलाच असेल. तर कसं वाटली ओव्हरऑल ही जर्नी माझी तुम्हाला ऐकून ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि त्या ऑफरचं एकदा परत एकदा सांगतो मी, तुमचे मिनिमम फॉलोअर्स असले पाहिजे दहा हजार. आणि तुम्ही तुम्हाला इंस्टाग्रामवर मला मेसेज करायचं आहे, असं असं आहे, मी ह्या आय डीवर पोस्ट करणार आहे, हे माझी I D, तर बेसिकच आहे. तर नसतील तुमचे कोणी तर ओळखीत तर कोणी, म्हणजे तुमचे जरी नसतील तर ओळखीत जरी ज्यांचे असतील त्यांना तुम्ही व्लॉग शेअर करा, त्यांना मेसेज करायला सांगा, तर आपण नक्कीच त्यांचं फ्रीमध्ये शूट करून देऊ. तर कशी वाटली ओव्हरऑल माझी जर्नी ऐकून तुम्हाला? जवळपास महिनाभराची जर्नी मी तुम्हाला एकाच ब्लॉगमध्ये कव्हर करून सांगितली, पूर्ण रुटीन सांगितला, मी का या फील्डमध्ये आलो ते सांगितलं, आणि नंतर ऑफर जी मेन होती ते सांगितलं. तर हे सर्व ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.